ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकशे छत्तीस, अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग। श्री गणेशाय नमः। अहं ते इदं सविज्ञानं ज्ञानम अशेषतः वक्ष्यामि यद् ज्ञात्वा इह भूयः अन्यद् ज्ञातव्यं न अवशिष्यते। ते ज्ञान मी तुला साक्षात्कारी अनुभवासह संपूर्णपणे सांगेन. जे ज्ञान जाणल्यावर येथे या जगात पुन्हा जाणण्यास योग्य असे दुसरे काहीही शिल्लक राहत नाही. एथ विज्ञाने काय करावे ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पै आधी जाणावे तेची लागे. मग ज्ञानाची ये वेळे झाकती जाणीवेचे डोळे जैसे तीरी नाव न ढळे टेकती साती. तैसी जाणीव जेथ न रिघे विचार मागुता पावली निघे तर्कू आयणी नेघे आंगी जयांच्या. अर्जुना तया नाव ज्ञान येर प्रपंचू हे विज्ञान तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. आता अज्ञान अवघे हरपे विज्ञान निःशेष करपे आणि ज्ञान ते स्वरूपे होऊनी जाईजे. जेणे सांगतयाचे बोलणे खुटे खुंटे ऐकतयाचे व्यसन तुटे हे जाणणे साने मोठे उरो नदी. ऐसे वर्म जे गूढ ते किजेल वाक्यारूढ जे जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. येथे विज्ञानाशी वा प्रपंच ज्ञानाशी काय करायचे आहे अशी जर तुझी मनापासून समजूत झाली असेल तर आधी तेच समजून घेणे आवश्यक आहे. कारण स्वरूप ज्ञानाच्या साक्षात साक्षात्काराच्या वेळी जाणीवेची म्हणजे बुद्धीची नजर झाकली जाते. ज्याप्रमाणे नदीच्या तीराला टेकलेली नाव पुढे सरकत नाही त्याप्रमाणे ज्या ठिकाणी जाणीवेचा शिरकाव होत नाही, जेथून विचार माघारी फिरतो आणि जेथे तर्काचे चातुर्य चालत नाही त्यालाच अर्जुना ज्ञान म्हणतात. प्रपंचामधील इतर प्रकारच्या सर्व ज्ञानांना विज्ञान असे म्हणतात. आणि प्रपंचाचे ठिकाणी सत्यबुद्धी असणे सत्यबुद्धी असणे म्हणजे अज्ञान होय हे नीट ध्यानात घे. आता अज्ञान पूर्णतः हरपे म्हणजे नष्ट होईल आणि विज्ञान समूळ करपे म्हणजे जळून जाईल आणि मूर्तिमंत ज्ञान प्रकट होईल प्रकट होईल जे तुझे स्वरूप होऊन जाईल. ज्याच्या योगाने सांगणाऱ्याचे बोलणे खुंटते, ऐकणाऱ्याची इच्छा पूर्ण होते आणि आणि अमुक मोठे व तमुक लहान असा भेद उरत नाही. असे जे गूढ वर्म वा गुरुतत्व आहे ते ते मी वाक्यारूढ करेन म्हणजे शब्दांच्या कक्षेत आणेन, ज्यामुळे थोडे थोडके नव्हे तर मनामधील सगळे कोड म्हणजे संकल्प, उद्देश, प्रश्न व शंका यांचे निरसन होईल.
मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् सिद्धे सिद्धये यत्तात् यताति यतताम अपि सिद्धानां कश्चित् मां तत्त्वतः वेत्ति। सहस्रावधी माणसांमधील कोणी एखादाच ज्ञानाच्या सिद्धीसाठी प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्न करणाऱ्या सिद्ध योग्यांमधील कोणी एखादाच तत्वतः मतपरायण होऊन मला खऱ्या अर्थाने जाणतो. पैगा मनुष्यांची या सहस्तशा माझी विपाईले याची धीवसा तैसे या धीवकेस धीव धीवसेकरा बहुवसा माझी विरळा जाणे. जैसा भरले या त्रिभुवना आतू एक एकू चांगू अर्जुना निवडुनी कीजे सेना लक्षवरी. की तयाही पाठी जे वेळी लोहमांसा ते घाटी ते वेळी विजयाश्रियेच्या पाठी एकुची बैसे. तैसे आस्थेच्या महापुरी रिघता ती कोटीवरी परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निगे. म्हणून सामान्य गा नोहे हे सांगता वडील गोठी आहे परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुते ऐके. अरे अर्जुना, खरोखर सहस्रावधी लोकांमधील एखाद्या धीमसा म्हणजे धैर्यवान पुरुषालाच सत्यज्ञान प्राप्त करण्याची इच्छा होते आणि ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा झालेल्या अशा बहुवसा म्हणजे अनेक धैर्यवान योगी पुरुषांमध्ये मला जाणणारा म्हणजे आत्मज्ञान प्राप्त करून घेणारा एखादा विरळाच असतो. ज्याप्रमाणे माणसांनी भरलेल्या त्रिभुवनात सैन्य तयार करण्यासाठी एक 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 चांगला शू चांगला शूरवीर निवडून लक्षावधी सैनिक असलेली सेना करतात आणि त्यातूनही सैन्य निवडल्यावर ज्यावेळी शस्त्रांचे वार अंगावर झेलावे लागतात त्यावेळी एखादाच वीर विजयश्रीचा अधिकारी होतो. त्याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्त करण्याच्या आस्थेच्या महापुरात कोट्यावधी लोक प्रवेश करतात, परंतु आत्मसिद्धीच्या पैलतिरी एखादाच पोहोचतो म्हणजे एखाद्यालाच आत्मज्ञान वा ब्रह्मज्ञान प्राप्त होते. म्हणून ज्ञानाविषयीचे हे कथन सामान्य नव्हे, ही फार वडील म्हणजे मोठी गोष्ट आहे, परंतु ती पुढे सांगता येईल. आता तुला विज्ञानाचे स्वरूप सांगतो, ते ऐक. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये.